म्हापशातील जुन्या इमारतीचा एक भाग कोसळल्यानंतर धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. मडगावात तर अशा इमारतींची संख्या मोठी आहे. 2012-13 साली पालिकेनं इथल्या धोकादायक इमारतींची यादी तयार केली होती. त्यानंतर अशा इमारतींची पाहणी करून त्या हटवण्याचे निर्देश वारंवार दक्षिण goa जिल्हाधिकाऱ्याकडून देण्यात आले. मात्र आज तागायत त्यावर प्रशासनानं कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. केवळ नोटिसा पाठवून कागदी घोडी नाचवण्याचा प्रकार इथं सुरू आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. मडगावातील गांधी मार्केटजवळील एका इमारतीचा भाग कोसळल्यानंतर संबंधित मालकानं ती इमारत जमीनदोस्त केली होती. त्यानंतर आरोग्य केंद्राची इमारत कोसळली होती. या घटनेनंतर धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला होता. ऑक्टोबर 2022मध्ये एका इमारतीचा स्लॅब कोसळून युवती जखमी झाल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी धोकादायक इमारतींचा सर्वे करण्याचा आदेश दिला होता. पण पालिकेनं जुनी यादी पाठवण्यात धन्यता मांडली. पालिकेनं बजावलेल्या नोटिसांना इमारतींच्या मालकांकडून वारंवार ठेंगा दाखवला जात आहे, पण त्यांच्यावर कोणतीही कडक कारवाई पालिकेकडून केली जात नाही. उलट पुन्हा नोटिसा बजावून कागदी घोडी नाचवण्याचा प्रकार सुरू आहे. 3 वर्षांपूर्वी जुलै महिन्यात गजबजलेल्या गांधी मार्केट परिसरात कासा मिनेझिस या इमारतीचा भाग कोसळल्यानंतर शहरातील अन्य जीर्ण अवस्थेत असलेल्या धोकादायक इमारतींचा प्रश्न चर्चेला आला होता. त्यानंतर ही नोटिसा काढण्यापलीकडे काहीच झालेलं नाहीये. माजी नगराध्यक्ष सावियो कुतिन्हो यांनी दिलेल्या माहितीनुसार 2012 ते 2013 या सालात शहरातील काही धोकादायक इमारतींची यादी जारी करण्यात आली होती. त्या इमारतींच्या मालकांना नोटिसा काढल्यानंतर केवळ एका मालकाने याची दखल घेतली होती. मात्र इतर कोणीही नोटिसांना उत्तर देण्याची तसदी घेतली नाही. आता केवळ नोटीसबाजी करण्याऐवजी काहीतरी कृती करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. या बातमीसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.